व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वशिष्ठाय नमो नमः. म्हणजे व्यास म्हणजेच विष्णुरूप आहे आणि व्यासरूपात आपल्याला विष्णूच आहे आणि त्या व्यासांना, ब्रह्मनिधय अशा व्यासांना, वशिष्ठांच्या कुळात जे जन्मलेले त्या व्यासांना आपल्या सगळ्यांचा नमस्कार. व्यासांचा जन्म हा द्वापार युगात झाला. त्यांनी सगळ्या वेदांचं एकत्रीकरण केलं आणि त्यानंतर त्या वेदांचे चार भाग केले. त्यानंतर त्यांनी अठरा पुराणांची पुराणं लिहिली. ती अठरा पुराणं आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहत नाही, त्यासाठी संस्कृतमध्ये एक सूत्ररूप असा एक श्लोक येतो. तो श्लोक म्हणजे मद्वयम भद्वयम ब्रत्रयम व चतुष्टयम अनापलिंग कुस्कानी पुराणानी परिचक्षते. म्हणजे मद्वयम, म म्हणजे मत्स्य पुराण आणि मार्कंडेय पुराण, भद्वयम म्हणजे ब्रह्मपुराण, ब्रह्मांड पुराण आणि ब्रह्मवैवर्त पुराण, ब्र ब्रत्रयम ब्रत्रयम म्हणजे ब्रह्म, ब्रह्मांड, ब्रह्मवैवर्त पुराण आणि सॉरी भद्वयम म्हणजे भागवत पुराण आणि भविष्य पुराण, आणि वत्रयम म्हणजे वराह पुराण, वामन पुराण, वायू पुराण आणि विष्णू पुराण. आणि अनाप, अनाप म्हणजे अ अग्निपुराण, ना नारद पुराण, प पद्म पुराण, लिंग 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 पुराण, ग गरुड पुराण, कुस्कानी म्हणजे कु म्हणजे कूर्म पुराण, स्क म्हणजे स्कंद पुराण. अशी ही अठरा पुराणांची नावं आपल्याला लक्षात राहण्यासाठी. पुराणांनी प्र परिचक्षते अशी सगळी पुराणं लिहिली. त्यानंतर त्यांनी महाभारतासारख्या ग्रंथाची रचना केली, तरीसुद्धा त्यांना आनंद समाधी लागली नाही. खरं तर काव्या इतके म्हणजे लक्षावधी श्लोक त्यांनी लिहिले या पुराणांतर्गत, पण त्यांना तो आनंद मिळाला नाही. खरं तर काव्यानंद म्हणजे खरं तर दुसरा ब्रह्मानंदच आहे, पण त्यांना त्यामध्ये कृतार्थता वाटली नाही आणि त्यामुळे ते अत्यंत खिन्न झाले, विषण्ण झालं त्यांचं मन. आणि त्यांची खिन्न मुद्रा आणि चौकस नारद तिथे त्यांचं आगमन झालं. नारद मुनींनी व्यासांना लागलीच विचारलं की का का आपली मुद्रा अशी खिन्न दिसते? आपण एवढ्या अठरा पुराणांची रचना केली, देवदेवतांची सगळी उपासना आपण सांगितली, त्या पुराणांमध्ये स्तोत्र रचलेली आहे, महाभारतासारखा ग्रंथ रचला, हतोत्साह झालेल्या अर्जुनाला युद्धाचा उत्साह देऊन गीतेसारखा ग्रंथाची पंक्तिबद्ध केला, म्हणजे योगाचं आपण परमोच्च शिखर गाठलं. मग तरीसुद्धा तुमची मुद्रा अशी खिन्न का?
त्यावर विषण्ण स्थितीत असलेले, विषण्ण मनात विषण्णता असलेले व्यासमुनी मधुर हसले आणि आपल्या गोड वाणीने म्हणाले, नारदा, बरोबर ओळखलं, पण यावर उपाय सुद्धा तुम्हीच सांगा, कारण योगबलानं तुम्ही जाणता आहात की माझी अशी का स्थिती झालेली आहे, कोणती उणीव माझ्याकडून राहिलेली आहे किंवा माझ्यात काय त्रुटी राहिली आहे, मला मनशांती मिळत नाहीये, आनंद मला मिळत नाहीये, यावर तुम्हीच मला उपाय सांगा. त्यावर नारदांनी विचारलं की परमानंद देणारं, प्रेम निर्माण करणारं असं ते तुम्ही श्रीकृष्णाचं चरित्र वर्णन केलंय का? कारण श्रीकृष्णाचं चरित्र, त्याचं संपूर्ण वर्णन आणि विश्वरक्षक हरीच्या भक्तांच्या प्रेमाचं वर्णन, याला जर योगामध्ये योगाची आणि भक्तीची जोड मिळाली तर तुम्हाला पूर्ण आनंद मिळेल. आणि असं सांगून श्री नारदांनी कृष्णाची महती गायला सुरुवात केली आणि तेच स्वतः भूतकाळात गेले आणि तेव्हा त्यांना त्यांचा पुनर्जन्म दिसू लागला. तेव्हा ते म्हणाले की मी मागच्या जन्मामध्ये दासीपुत्र होतो आणि आमची अवस्था अत्यंत गरीब अशी होती, त्यामुळे आम्ही एका ब्राह्मणाकडे राहत होतो. तिथे मी आणि माझी आई, ती आम्ही काय करायचो, आम्ही त्या ब्राह्मणाची सेवा करायचो, तिथे जी पडेल ती कामं आम्ही करायचो. मी लहान होतो, मीही आईला माझ्याकडून जे होत असेल ते सगळं तिला मदत करायचे. त्यामुळे तो ब्राह्मण माझ्यावर संतुष्ट झाला आणि तेवढ्यात झालं असं की चातुर्मास आला आणि तिथे काही योगी आले. ते योगी हरिकथा कीर्तन करत असत आणि भक्तांच्या कथा सांगत असत. तर ते पाच वर्षाचा बालक नारद तिथे आपल्या कानांची अंजुली करून त्या कथा सगळ्या श्रवण करीत असे. त्यामुळे झालं काय की त्यांचं चित्त शुद्ध झालं आणि त्यांच्या हृदयात भक्तीचं बीज, श्रीकृष्णाच्या प्रेमाचं बीज पडलं. झालं असं की आता चातुर्मास संपला. ते योगी लोक दुसऱ्या गावाला जाण्याची तयारी करू लागले, पण जाताना त्यांनी नारदांवर कृपा केली. ते नारदांना नारद मुनींनी सॉरी त्यांनी नारद मुनींना गूढ असं ज्ञान दिलं. त्यांना सांगितलं की बालका, तू काय कर, फक्त तू केलेली कर्म ती कृष्णार्पण कर, तोच भवतापातून निवारण्याचा तोच एक सर्वोत्तम असा उपाय आहे. मग त्यानंतर ते योगी सगळे निघून गेले. आता राहिली होती त्यांची आई आणि ती त्या ब्राह्मणाच्या घरी. नारद मुनींचं मन आता श्रीहरी श्रीहरी म्हणून टाहो फोडत होतं. त्यांच्या मनात आणि बाहेर सुद्धा फक्त मन त्यांचं श्रीकृष्ण लीलांनी वेडावून गेलेलं होतं. त्यांना तळमळ लागली होती. कधी कधी त्यांना असं वाटायचं की जाऊन तप करावं, पण आईची माया आड येत होती.
मग सांगणार कसं आईला? योगायोगाने झालं असं की त्यांची आई सर्पदंशाने मृत्यू पावली. म्हणजे मायेचा एकमेव धागा तोही तटकन तुटला आणि मायेची सावली त्यांच्यावरची लुप्त झाली. आता ते अगदी एकटेच उरले होते. त्यांचं म्हणून असं कोणीच नव्हतं. मग सरळ त्यांनी ते ब्राह्मणाचं घर सोडलं आणि अरण्याचा मार्ग धरला. आता नदीमध्ये, जी नदी लागेल त्या नदीमध्ये स्नान करायचं. वृक्षवेली त्यांच्या सोबतीला होते, पशुपक्षी त्यांचे सोयरे होते, फळं मुळं कंद ते खात होते. डोळ्यातून गंगा यमुना यांचा प्रवाह सतत सुरू होता आणि आत आणि बाहेर त्यांचं मन फक्त आणि फक्त परमात्म्याने व्यापलेलं असं होतं. आणि असा विचार करता करता ते एका झाडापाशी, वटवृक्षापाशी आले. तिथे थांबले. तिथे अत्यंत नीरव शांतता होती. त्यांनी पटकन ती जागा स्वच्छ केली, पद्मासन घातलं झाडाच्या बुंध्यापाशी आणि डोळे लावून ते ध्यान करू लागले. आता त्यांचं रोम आणि रोम पुलकित झाला होता. सर्वांग घामाने भिजलं होतं, जणू काही ते प्रेमरसात न्हात होते. आणि तेवढ्यात त्यांच्या हृदयाकाशामध्ये भग दैदिप्यमान असं भगवत स्वरूप प्रकाशू लागलं आणि क्षणार्धात क्षणार्धात ते स्वरूप लुप्त झालं, नाहीसं झालं. म्हणजे मासा कसा पाण्याबाहेर काढल्यावर तडफड होते तशी त्यांची तळमळ झाली, तडफड झाली. त्यांना ती विरह वेदना सहन होईना, ते तळमळू लागले. आणि नि-, तेवढ्यात नितांत सुंदर अशी दिव्यवाणी त्यांच्या कानांवर पडली. भगवंतच जणू त्यांच्याशी बोलत होता, बालका, या जन्मात तुला माझं दर्शन दुर्लभ आहे, कारण तुझ्या वासना पूर्ण नष्ट झालेल्या नाहीत, त्यामुळे आता तुला माझं पूर्ण दर्शन होणार नाही. पण तुझ्या मनात भक्तीचा उदय व्हावा म्हणून माझं किंचित दर्शन निमिषार्धासाठी तुला झालं. आता यापुढे मात्र तुला मद्रूप होण्याची सतत तळमळ लागेल. तुला आता पुढचा जन्म येईल, हा जड देह तुझा नष्ट होईल या जन्मात, आणि ही तुझी ह्या तुला ही आठवण की तुला मद्रूप व्हायचं आहे, माझ्याशी एकरूप व्हायचं आहे, ही तुझी आठवण कधीही जाणार नाही. आणि झालंही तसंच की सृष्टीचा प्रलय झाला, कालांतराने नारद मुनींचा देह नष्ट झाला. पुन्हा सृष्टीमध्ये एक नवीन लाट आकाराला आली आणि नारद मुनींचा जन्म झाला. देवदत्तमिमां वीणा स्वरब्रह्मविभूषितां मूर्छयित्वा हरिकथा गायमानश्च राम्यहम्. म्हणजे देवांनीच त्यांना ती अपूर्व अत्यंत शोभणारी अशी वीणा दिली आणि त्या वीणेनेच ते परमेश्वराच्या कीर्तीचं गायन करतात आणि या त्रैलोक्यात संचार करतात, त्रैलोक्यात परिभ्रमण करतात. आणि आता विष्णू नाम संकीर्तन हीच त्यांची निष्ठा झाली होती. आता नारायण नारायण असं म्हणत पटकन नारद मुनींनी देखील आपले कमलसदृश्य नेत्र मिटले आणि ते पुरुषोत्तमाचं ध्यान करू लागले. व्यासांनी देखील आपलं चित्त भगवंताशी एकाग्र केलं आणि त्यांनी भागवत ग्रंथाची रचना केली. जे विरक्त असतात ते सुद्धा या भगवंताच्या लीलांमागे वेडे होतात. जे विरागी असतात ते श्रीकृष्ण चरणांशी अनुराग हो-, त्यांचा निर्माण होतो, आसक्ती निर्माण होते, त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होतं. कलियुगामध्ये भागवत हा एक ग्रंथ असा आहे की त्यामुळे श्रीकृष्ण प्रेमाची प्राप्ती होते. प्रेम, भक्ती आणि आनंद असा त्रिवेणी लाभ हा देणारं भागवत ग्रंथ हे एक अद्वितीय असं साधन आहे. ते प्रेमाची प्रेरक शक्ती आहे, भक्तीचं भव्य दिव्य असं भाष्य आहे. आनंदाची दिव्य मंदाकिनी ही भागवत रूपी आनंदाची मंदाकिनी ज्या ज्याच्या हृदयात प्रविष्ट करते त्याच्यामध्ये भक्तीचा प्रवाह प्रवाहित होतो आणि तो कायम भक्त आनंदावर चिरंतन असा आरूढ होतो. धन्यवाद.